नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याच्या भातुड्या कशा बनवायच्या ते बघतोय. त्यासाठी मी एका वाटीने इथे 2 वाट्या साबुदाणा घेतलाय. आता सुरुवातीला साबुदाण्याला इथे चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण बऱ्याच प्रकारे यामध्ये डस्ट असते. आता मोठ्या भांड्यामध्ये याला परत टाकायचं साबुदाण्याला आणि याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. मात्र थोडंसं पाण्याचा शिंतडा मारूया, म्हणजे तो मऊसर होईल, कोरडा जास्त होणार नाहीये. तर मी काल रात्री भिजत टाकलेला होता, हा दुसरा दिवस आहे. बघू शकता तुम्ही, अगदी छान असा साबुदाणा भिजून तयार झालेला आहे. तर आता साबुदाणा साईडला ठेवून आपण त्यामध्ये जे टाकायचं सारण आहे ना ते बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरे, 1 चमचा मीठ घेतलं आहे. आता हे चांगलं बारीक असं आपण वाटून घेऊया. तुम्हाला तिखट साबुदाण्याच्या भातोड्या नको असतील तर तुम्ही प्लेन पण बनवू शकता, प्रत्येकाची आपली आपली आवड असते. आता मिरचीचं सारण आपण बनवून ठेवलेलंच आहे साईडला. तर इथे मी 2 बटाटे सालं काढून घेतलेले आहेत, ते खिसून घेतले व्यवस्थित. आता मी कुकरमध्ये हे साबुदाण्याचं सारण शिजवून घेणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झालं की 2 वाट्या यामध्ये साबू टाकला आणि लगेचच ते मिरचीचं सारण आणि सगळं अर्धा अर्ध साहित्य मी इथं टाकून घेतलं, कारण 4 वाट्या साबुदाणा झालेला आहे. त्यातल्या 2 वाट्या साबुदाणा कुकरमध्ये टाकला, अर्धं वाटण टाकलं मिरचीचं आणि जो बटाट्याचा किस होता तो पण अर्धा टाकला. साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं, त्यातलंच थोडंसं गरम पाणी यात टाकलं, कमी पडायला नको म्हणून, आणि अगदी थोडंसं चवीप्रमाणे मीठ घातलं आणि कुकर बंद करून याच्या 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या, जास्त नको. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी बाहेर तयारी पण करून घेतली, म्हणजे नंतर घाई व्हायला नको. आता बघा 3 शिट्ट्या पण झालेल्या आहेत आणि कुकरला मी थंड पण करून घेतलं आहे. तर हे बघा मस्त असा शाबू शिजून तयार आहे, बिलकुल कच्चा कुठेही दिसत नाही, कारण पीठ शिजणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर नंतर त्या भातोड्या तुटल्या जातात. तर आता घाई न करता पटकन आपण भातोड्या घालायला घेऊया. आमच्याकडे ना थोडासा उन्हाचा प्रॉब्लेम आहे, कारण जास्त वेळ ऊन टिकतच नाही आहे ना, त्यामुळे सकाळी लवकर भातोड्या घालायला लागतात. मला थोडासा उशीर झाला आहे तर बघा हे ऊन लगेचच तिकडे गेलं आणि थोडीशी सावली पडले, पण हरकत नाही आहे, वारं खूप आहे त्यामुळे भातोड्या व्यवस्थित वाळतील. पण मात्र तांदळाच्या वगैरे भातोड्या असतात ना, त्यात शाबूच्या भातोड्या वाळायला थोड्याशा जड जातात आणि जरा वेळ पण लागतो. तर हे बघा किती छान गोलाकार अशा भातोड्या येत आहेत. जसं आपल्याला पातळ जाड हवं आहे तसं आपण इथे भातोड्या घालू शकतो. मला जास्त पण पातळ नाहीत आवडत, त्यामुळे थोडंसं मीडियम साईजमध्ये घालते. जास्त पातळ व्हायला नको आणि जास्त दाटसर पण व्हायला नको, मोठी जाड पण व्हायला नको. तर अशा प्रकारे सगळ्या इथे टाकून घ्यायचे आहेत. अर्धा शाबू माझा राहिलेलाच आहे, नंतर मी त्याला दुसऱ्या साईडला टाकणार आहे.
आता हे जवळजवळ संध्याकाळच्या 5 वाजलेले आहेत बघा, 4-5. तर हे बघू शकता तुम्ही, ऊन सगळं निघून गेले, सावली आली, मात्र एक बाजूने सगळ्या हडकलेल्या आहेत आणि दुसरी बाजू आपण बघू शकतो, हे बघा वरचं पूर्ण हडकून गेले, सुकलेलं आहे. आणि हे बघा खालची बाजू ओली, तर आपल्याला ह्या सगळ्या उलट्या करून ठेवायच्या आहेत, तेव्हा ह्या व्यवस्थित वाळतील. तर अशाच उन्हामध्ये 2 दिवस तरी चांगल्या वाळवाव्या लागतील, तेव्हा मला त्या कंप्लीट वापरता येतील. तर अशा प्रकारे आत्ताच मी या सगळ्या व्यवस्थित पलटून ठेवते, म्हणजे संध्याकाळपर्यंत अजून छान वाळतील. रात्र झाली की मग परत मला हे घरामध्ये घेऊन जावं लागेल. आता 2 दिवस झाले बघा, ह्या छान अशा वाळवलेल्या आहेत मी याच ठिकाणी. ऊन आलं की सकाळ सकाळ वाळत टाकल्या, त्यामुळे चांगल्या खडखडीत वाळून तयार झालेत. या बघा अगदी व्यवस्थित वाळून तयार आहेत. आपण ह्या सगळ्या गोळा करू एकत्र आणि एका डब्यामध्ये वगैरे किंवा छान अशा बॉक्समध्ये भरून ठेवायला हरकत नाही. वारं पण किती छान सुटले बघा, उन्हापेक्षा वाऱ्यानेच लवकर वाळतात. तर आता आपण ह्या तळून पण बघूया. तर आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे, कारण पूर्णपणे कंप्लीट या वाळलेल्या आहेत, त्यामुळं तळल्या पण जात आहेत पटकन. हे बघा मस्त खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. साबुदाण्यामध्ये बटाटा टाकला ना की त्या भातुडीची चव अजून छान लागते आणि जर थोडंसं मिरचीचं कूट वगैरे टाकलं ना त्याच्याहून अजून जास्त चव येते, कारण उपवासामध्ये थोडंसं तिखट खायला आवडतं सगळ्यांना आणि काही ते उपवासामुळे बेचव बेचव तोंड झालेलं असतं, त्यामुळे थोडंसं मिरचीचं कूट टाकायचं म्हणजे छान होतात. तर या बघा अशा मस्त व्यवस्थित फुललेल्या आहेत. अगदी सोपं आहे साबुदाण्याच्या भातुड्या घालणं, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे घरी घालू शकता, जास्त मेहनतीची गरज नाही आहे. आदल्या दिवशी भिजत टाकायचं, दुसऱ्या दिवशी कुकरऐवजी तुम्ही पातेल्यात शिजवलं तरीसुद्धा चालतं. पातेल्यातसुद्धा शिजवलं तर जास्त वेळ लागत नाही आहे, 6 ते 7 मिनिटांमध्ये शिजून तयार होतो शाबू. तर अशा प्रकारे इथे भातोड्या भाजून झालेल्या आहेत सगळ्या आणि मी थोड्याशा तुम्हाला इथे तोडून पण दाखवते हाताने की त्या क्रिस्पी झालेल्या आहेत. हे बघा सहजच तुटलं जाते अगदी सहजपणे, काही मेहनतीची गरज नाही आहे किंवा वातड वगैरे झाली असं पण काही नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. परत एका छानशा व्हिडिओमध्ये भेटू आपण, तोपर्यंत नमस्कार.